नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Pune मध्ये. मुंबई मनपा भरती दोन हजार चोवीस चं लेटेस्ट अपडेट चाललेलो आहे, ज्याच्यामध्ये नापासच्या किंवा ज्या पहिल्या प्रयत्नात पासच्या ज्या अटी आहेत लिपिक या पदाच्या, त्या अटी रद्द करण्यात आलेल्या आहेत आणि नव्याने फॉर्म या ठिकाणी भरण्यात येणार असल्यामुळे नवीन या ठिकाणी जाहिरात येणार आहे अपडेटेड झालेली. तसंच जुन्या फॉर्मचं काय झालेलं आहे, त्यांनी काय करायचं आहे याची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहे. तत्पूर्वी मुंबई मनपासाठी गणेश उत्सवानिमित्त आपण फक्त आणि फक्त एकशे अकरा रुपयामध्ये सहा महिने बॅच, किती एकशे अकरा रुपयामध्ये सहा महिने बॅच या ठिकाणी आपण ही ऑफर लॉन्च केलेली आहे, ज्याच्यामध्ये मुंबई विशेषचे जवळपास पाचशे ते एक हजार प्रश्न आपण घेणार आहे. त्यांचे जवळपास पंचवीस ते तीस टॉपिक नुसतं लेक्चर त्या मुंबई विषय घेणार आहे. तर आपण ही बॅच काय करू शकता, जॉईन करू शकता. लाईव्ह क्लास आहेत, रेकॉर्डेड लेक्चर आहे, सहा महिने डेली तुम्हाला ते लेक्चर असणार आहे. तर या ठिकाणी तुमच्या समोर हा जी आर आलेला आहे. प्रथम प्रयत्नात ही अट काय करण्यात आलेली आहे, रद्द करण्यात आलेली आहे दहावी आणि पदवी परीक्षेची. म्हणून या ठिकाणी सुधारित शैक्षणिक अर्हते नवीन जाहिरात पंधरा दिवसाच्या आत या ठिकाणी पुन्हा सुरू होणार आहे. नवीन अर्ज करण्याची गरज नाही. सध्या जे अर्ज केलेले आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार नवीन अर्ज करण्याची त्यांना गरज नाही आहे. अर्ज पुढील भरती प्रक्रियेसाठी ग्राह्य धरले जातील. विविध स्तरावरून आलेल्या सूचना मागण्यांचा सकारात्मक विचार करून मुंबई महानगरपालिकेचं या ठिकाणी हा जी आर त्यांनी दिलेला आहे. त्यानुसार नवीन अर्ज करण्याची गरज नाही. या ठिकाणी कार्यकारी सहाय्यक नावाचं पद आहे. आता ही जाहिरात कधी येणार आहे यांनी सांगितल्याप्रमाणे पंधरा दिवसाच्या आत पंधरा दिवसाच्या आत ही भरती प्रक्रिया सुरू होते. त्यामुळे ज्यांनी फॉर्म भरले नसतील त्यांनी फॉर्म भरा. दुसरी गोष्ट, ज्यांनी फॉर्म भरले असतील त्यांनी फॉर्मची प्रिंट काढून ठेवा, कारण की ज्यावेळेस तुम्हाला जॉईनिंगला जायचं असते त्यावेळेस तुमच्याकडे फॉर्मची प्रिंट नसल्यामुळे तुमचं त्या ठिकाणी सिलेक्शन होत नाही. तर या ठिकाणी परत फॉर्म भरायची गरज नाही. तसंच ज्यांना ही बॅच जॉईन करायची त्यांनी ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर पटकन व्हॉट्सअप मेसेज करा. ॲपची लिंक देतो, ॲपच्या लिंकमध्ये गेलं की तिथून जाऊन तुम्ही ती बॅच जॉईन करायची. लक्षात ठेवा, ही ऑफर फक्त चतुर्दशीपर्यंत आहे, त्याच्यानंतर ही ऑफर असणार नाही. नंतर या बॅचची जी फीस आहे ती पंधराशे रुपये फीस असणार आहे. किती? त्यामुळे आपण याचा सकारात्मक विचार करून पटापट ही बॅच जॉईन करायची आहे. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला गव्हर्नमेंटचा निर्णय कसा वाटला याच्यावर आपण कमेंट करायची आहे. Thank you, धन्यवाद.